नमस्कार, द्वारकादास शामकुमार मध्ये आपले स्वागत आहे. द्वारकादास शामकुमार दिवाळी निमित्त खास आपल्या ग्राहकांसाठी ऑफर घेऊन आलेला आहे. जी ऑफर आहे शर्टिंग मध्ये, ज्या शर्टची किंमत आहे 600 ते 700 रुपये शर्ट पीस, पण ग्राहकांसाठी द्वारकादास शामकुमार आपल्या घेऊन आलेला आहे 699 मध्ये दोन शर्ट पीस मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे प्लेन, प्रिंटेड, चेक्स आणि लाइनिंग. हे असे तुम्हाला भरपूर. नंतर मित्रांनो, आपण आपल्या ग्राहकांसाठी लिलन मध्ये पण भरपूर व्हरायटी घेऊन आलेलो आहेत. लिलन मध्ये आपण बघू शकता, प्लेन मध्ये लिलन आहे आपल्याकडे. हे बघू शकता तुम्ही, प्लेन मध्ये पण भरपूर व्हरायटी आलेला आहे. प्लेन मध्ये लिलन आहे आणि नवीन स्टॉक मध्ये आहे. हे प्रिंटेड मध्ये लिलन आलेलं आहे, आपण बघू शकता. प्रिंटेड प्युअर लिलन आहे आदित्य बिर्लाचं याचं. आणि यामध्ये आपण लाइनिंग बघू शकता, सेल्फ लाइनिंग बघू शकता. अशा भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे. तर यासाठी आपल्याला यायचं आहे द्वारकादास शामकुमार, जुना मोंढा, जालना. धन्यवाद.